आणि यानंतर बातमी एका सिनेमाच्या वरनं सुरू झालेल्या वादाची. Khalid Ka Shivaji या चित्रपटावरनं नवा वाद उफाळलाय. हा सिनेमा प्रदर्शित करू नये अशी मागणी हिंदू महासंघानं केली आहे आणि यासाठी हिंदू महासंघानं सेन्सॉर बोर्डाला एक पत्र पाठवलंय आणि निर्मात्यांनाही नोटीस बजावली गेली आहे. चित्रपटातनं छत्रपती शिवाजी महाराज यांचा खोटा इतिहास दाखवण्यात आल्याचा आरोप हिंदू महासंघाचा आहे. हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नसल्याचा इशाराही महासंघाकडनं दिला जातोय. मोठं आंदोलन उभं राहील असाही इशारा देण्यात आलाय.
Khalid Ka Shivaji वास्तविक हे नावच अत्यंत चुकीच्या पद्धतीने निवडलं गेलंय. या चित्रपटामध्ये अतिशय चुकीचे ऐतिहासिक संदर्भ त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद बांधली असं निर्मात्याचं म्हणणं आहे. छत्रपती शिवरायांचे 11 अंगरक्षक मुसलमान होते. छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये 35% मुसलमान होते. या चित्रपटाच्या टीमने वरील गोष्टीचे कुठलेही संदर्भ न देता किंवा त्यांच्याकडे असतील तर ते पुरावे सादर करावे. समकालीन पुरावे सादर न करता अशा पद्धतीने इतिहासाचं विकृतीकरण करून समाजामध्ये चुकीच्या गोष्टीचा पायंडा जर निर्माते पाडत असतील तर महाराष्ट्र शासन आणि सेन्सॉर बोर्ड यांनी ताबडतोब या चित्रपटाच्या प्रकाशनावरती बंदी घालावी.
तर Khalid Ka Shivaji या सिनेमाला आक्षेप घेतला जातोय हिंदू महासंघाकडनं. इतिहासाची तोडमोड करून हा सिनेमा बनवण्यात आलाय असा त्यांचा मुख्य आरोप आहे. इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. इंद्रजितजी, हा जो आक्षेप आहे मुख्यत्वे हिंदू महासंघाचा, याबद्दल आपलं काय मत आहे?
मी त्या सिनेमा काय अजून प्रकाश हे प्रदर्शित झालेला नाही आहे, पण त्याचा जो ट्रेलर बघितला त्याच्यामध्ये शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम 35% मुस्लिम होते हे जे वाक्य आहे किंवा रायगडावर मशीद बांधलेली होती, ही वाक्य इतिहासाला धरून नाही आहेत, ती अर्धसत्य आहेत.
जी,
शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते का? तर होते. शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये अफजल खान वधाच्या वेळेला शिवाजी महाराज जात असताना सिद्धी इब्राहिम बर्बर नावाचा एक मुस्लिम वीर शिवाजी महाराजांच्या 10 अंगरक्षकांमधला अंगरक्षक होता, हे वास्तव आहे. पण 11 अंगरक्षक होते, सैन्य 12 बलुतेदार 18 आलुतेदारांचं होतं, सगळेच त्याच्यामध्ये सगळ्याच समाजाची लोक होती, पण त्याची टक्केवारी कुणाला माहिती आहे? त्याचा अभ्यास झालेला नाही, त्याची नोंदी सुद्धा नाही आहेत. त्याच्यामुळं ते जे काय संवादांमधून त्या सिनेमाच्या हे गोष्टी आलेल्या आहेत की 35% मुसलमान होते, रायगडावर मशीद बांधल्याचा कुठलाही पुरावा आपल्याकडे उपलब्ध नाही.
जी,
शिवाजी महाराजांनी उलट कुलाबा गॅझेटरमध्ये तसं म्हटलं गेलेलं आहे किंवा आवळसकरांच्या रायगडची जीवनगाथामध्ये त्यांनी म्हटलंय तसं, पण कुठलाही समकालीन पुरावा मशीद बांधल्याचा शिवाजी महाराजांनी रायगडावर उपलब्ध नाही. त्यामुळं मला असं वाटतंय की सिनेमाच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी थोडासा अभ्यास करायला पाहिजे होता हे सगळे संवाद त्याच्यामध्ये यायच्या अगोदर, आणि त्याच्यानंतर त्यांनी आपली मतं त्याच्यात मांडली पाहिजे होती. आता सुद्धा त्यांनी हे जे काय बदल आहेत ते त्यांनी बदल करून आक्षेपार्ह गोष्टी न येता इतिहासाशी सुसंगत अशा पद्धतीनं सिनेमा दाखवला पाहिजे असं माझं मत आहे.
विषय महाराजांचा आहे, त्यामुळे अर्थातच विषय सर्वांच्या जवळचा आहे, तितकाच तो संवेदनशील सुद्धा आहे. या दृष्टिकोनातनं आपण काही सूचना करू इच्छिता का निर्मात्यांना, लेखकाला किंवा या संपूर्ण सिनेमाचा जे महत्त्वाचा भाग आहे त्यांना?
त्यांचा शिवाजी महाराजांचं एक वेगळं अंग किंवा शिवाजी महाराजांच्याकडे बघण्याचं एक वेगळं अंग मुस्लिम समाजाचं दाखवण्याचा प्रयत्न आहे असं ट्रेलरमधून दिसतंय. ही खरं तर चांगली गोष्ट आहे, पण तसं दाखवत असताना आपण इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. इतिहास मांडत असताना पुराव्यानिशी मांडला पाहिजे आणि जर लोकांचे आक्षेप येत असतील तर ते आक्षेप जर योग्य असतील तर त्याच्यामध्ये बदल केले पाहिजेत, लोकांच्या भावना दुखवू नयेत असं माझं त्या चित्रपटाच्या सगळ्या टीमला एक विनंती आहे की त्यांनी पुनर्विचार करावा, हे डायलॉग त्यांनी त्या सिनेमातनं काढून टाकावेत आणि सकस आणि चांगला जो आशय आहे तो लोकांसमोर न्यावा.
बऱ्याच जणांचा आक्षेप या सिनेमाच्या नावाला सुद्धा आहे, Khalid Ka Shivaji, तर या नावाबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, शिवाजी महाराज हा सगळे तुमच्या आमच्या सगळ्यांचे आहेत ना, त्यामुळे त्या नावाला माझा काही आक्षेप असायचा संबंध नाही.
जी.
पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी खालिद के शिवाजी महाराज किंवा खालिद के असं जर केलं असतं, कारण लोक आता सध्या लोकांच्या भावना खूप वेगळ्या पद्धतीनं हायपर भावनिक लोक झालेले आहेत आणि अशा वातावरणामध्ये आपण चित्रपटाचं नाव देताना सुद्धा त्यांनी थोडंसं तारतम्य बाळगलं पाहिजे होतं. जर तुम्हाला चांगले विचार न्यायचे असतील तर या गोष्टी त्यांनी थोड्याशा तपासायला पाहिजे होत्या आणि नावात बदल करून परत सिनेमा चालवता येतो ना, सगळा सिनेमा कुठं बदला असा विषय असतो.
जी.
जर तो सेन्सॉर झाला असेल तर सेन्सॉर झाला असेल तर सेन्सॉरनं सुद्धा या गोष्टी बघायला पाहिजे होत्या ना पहिल्यांदाच.
इंद्रजीतजी, हां हां.
तुम्ही सिनेमा सेन्सॉर करत असताना ह्याच्या अगोदर अनेक सिनेमांचे वाद झालेले आहेत, मग सेन्सॉर बोर्ड काय करतंय हा एक प्रश्न आहे ना हे सगळं बघत असताना आपण.
आणि त्याच दृष्टीने हिंदू महासभेनं सुद्धा सेन्सॉर बोर्डाला, निर्मात्यांना एक पत्र पाठवलंय. आभार इंद्रजितजी आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.